वेळ आणि जीवन याच्यात धरती आणि आकाशा एवढं अंतर असतं सुतपुत्र.
माझं नाव कर्ण आहे मान्यवर.
कर्ण म्हणून काय झालं, तू सुतपुत्रच आहेस ना? सारथी अधिरथाचाच पुत्र ना तू? मी तुला सुतपुत्र म्हणालो म्हणून एवढा क्रोध? शेवटी तुला रथच चालवायचा आहे. तुझ्या हाती रथाचे लगामच असतील, धनुष्य नव्हे. सुतपुत्र. चला अधिरथ.
कर्णा, कर्णा!
तो नाही, तो माझ्यापासून वाहत नदीच्या पात्रातून निघून गेला आणि मी मी सुद्धा वाहत राहिले माझ्या जीवन प्रवाहाबरोबर. हस्तिनापूरचे सम्राट महाराज पंडू बरोबर विवाह झाला. ही कुंती महाराणी झाली. आसक्तीच्या पायऱ्या चढत असतानाच अचानक अचानक महाराज पंडू विरक्त झाले आणि संतती प्राप्तीसाठी महर्षी दुर्वासांनी दिलेल्या मंत्रांच्या सहाय्याने देवतांना आवाहन करावे लागले. मला युधिष्ठिर, भीमसेन, अर्जुन तर माझी सवत माद्रीला नकुल सहदेव झाले. सुखाचे दिवस आले असे वाटत असतानाच महाराज पंडूंचा देहांत झाला. माझी सवत माद्रीने त्यांच्यासह यमलोकी सहगमन केले. मी का मागे राहिले मालिनी? मी का मागे राहिले?
पाच पांडवांवर मायेचे आणि मातेचे छत्र धरण्यासाठी.
पाच पांडवांसाठी की पांडवांच्या ज्येष्ठ भ्रात्यासाठी, पहिल्या पांडवासाठी, कौंतेयासाठी?
कर्णा, चल पुत्रा, घरी चल. का असा त्रास करून घेतोयस तू स्वतःला?
अपमान झाल्यानंतर त्रास होणार नाही का आई? त्या सेनानी दीर्घबाहूने सूतपुत्र म्हणून माझा अपमान केला. तुच्छ लेखले त्याने मला, तातांना, आपल्याला. स्वतःला उच्च ठरवून त्याने मला नीच दाखवलं. सूतपुत्र म्हणून त्याने मला हिणवलं, माझा अपमान केला. असा अपमान झाल्यानंतर मस्तक भणभणणार नाही तर काय? सूताने काय आयुष्यभर फक्त लगामच हातात धरायचे आई?
कर्णा, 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 कर्णा.
अधिरथ,
हे चाक बसवलं की रथ ठीक होईल मान्यवर.
अधिरथ, रथावर उभा राहून टंकार करणारा तुझा तो पुत्र अजून मला आठवतो. काय नाव म्हणालास तू त्याचं?
कर्ण कर्ण कर्ण.
कर्ण. तुझाच पुत्र ना तो?
हो होय सेनानी दीर्घबाहू, तो माझाच पुत्र आहे.
नाही, वाटत नाही.
सेनानी.
नाही, तुझा अपमान करण्याचा माझा हेतू नाही, परंतु जे मला वाटलं ते मी बोलून दाखवलं. कारण कर्णामध्ये एक चमक आहे, धमक आहे, तेजस्वी आहे तो. सुतपुत्रांमध्ये न आढळणारा एक अहंकारही आहे त्याच्यात. त्याच्या अंगी असलेल्या कवचकुंडलांमुळे तो सर्वस्वी वेगळा भासतो आणि म्हणूनच तो तुझ्यासारख्या सारथ्याचा पुत्र नसावा.
Mrutyunjay Karna, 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 Mrutyunjay Karna.
कर्णा, अहंकाराची मक्तेदारी केवळ क्षत्रियांची आहे, परंतु सूतपुत्र असून सुद्धा अहंकार तुला एखाद्या अलंकाराप्रमाणे शोभून दिसतो. कर्णा,
बाबा, तुम्ही सुद्धा मला हिणवण्यात धन्यता मानता.
मी तुला इथं एक नवी दृष्टी देण्यासाठी इथं तुझा शोध घेत आलो आहे.
मी आंधळा नाही बाबा.
अहंकार कर्तृत्ववान माणसाला सुद्धा आंधळा बनवतो. ही गोष्ट लक्षात ठेव कर्णा. सारथीनं रथच चालवायचा असतो. रथी सारथी होऊ शकतो, परंतु सारथीनं रथी होण्याचा प्रयत्न केला, हातात लगामाऐवजी धनुष्य धारण केले, तर तो रथीला आपला अपमान वाटतो. त्याला वाटतं की सारथी रथीच्या अधिकारावर, आपल्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण करतोय आणि मग त्याचा अहंकार जागृत होतो.
म्हणजे याचा अर्थ सूतपुत्राने अथवा सारथ्याने आयुष्यभर हातात लगामच धरायचा का? स्वतःचा उत्कर्ष करायचा नाही? शस्त्र धारण करायची नाही?
असं कोण म्हणतो कर्णा? सारथीने किंवा सूतपुत्राने सुद्धा अवश्य अवश्य शस्त्र धारण करावे, अवश्य स्वतःचा उत्कर्ष साधावा. अध्ययन करून युद्धकलेचे शास्त्र शिकून कर्तृत्वाची अशी पातळी गाठावी की सूतपुत्र म्हणून हेटाळणी करणारा उच्च कुलीन सुद्धा त्याच्यापुढे विनम्र व्हावा. परंतु कर्णा, कर्तृत्व हे संतप्त होऊन, क्रोधित होऊन साध्य होत नाही. त्याच्यासाठी जीवनाला सुयोग्य दिशा द्यावी लागते. जसा सारथी रथीच्या रथाला दिशा देतो तशी. समजले सूतपुत्रा? कर्णा, कर्तृत्ववान माणसाची जातपात कोणीही पाहत नाही, कारण त्या माणसाच्या कर्तृत्वानं सर्वांचे डोळे दिपलेले असतात. जेव्हा तू स्वतः शस्त्रशास्त्र निपुण होशील तेव्हा कोणी सूतपुत्र म्हणण्याचे धाडस करणार नाही.
कर्ण, कर्ण
घरात नाहीये तो. सेनानी दीर्घबाहूंनी सूतपुत्र म्हटल्यामुळे संतप्त झालाय. संताप कमी झाला की परतेल घरी.
नाही राधे, नाही राधे, त्याचा संताप कमी होण्याऐवजी वाढतच चाललाय.
आता काय झालं?
राधे, नदी काठावर खेळणाऱ्या क्षत्रिय मुलांवर त्यानं आपला राग काढलाय. राधे,
अरे देवा, आता कसं आवरायचं या मुलाला?
आपल्या तरी हातात दुसरं काय आहे राधे? मला तर वाटतं हे नियतीच्या हातातलं आपण एक एक खेळणं होऊन राहिलो. कधी कधी तर वाटतं कर्ण नावाचं हे वादळ जोपासण्यासाठी नियतीनं आपली निवड केली असावी. पण कर्ण नावाचं हे वादळ नेमकं कोणावर घोंघावणार याची काहीच कल्पना नियतीनं आपल्याला दिलेली नाही. सेनानी धर्मबाहूंचा रथ मी ठीक करत होतो आणि अचानक कुठून तरी समाचार आला, आपला कर्ण क्षत्रिय मुलांवर तुटून पडलाय म्हणून. पण हे ऐकताच धर्मबाहू मात्र हसले.
<laughs> अधिरथा, तुझ्या पुत्राने कर्णाने माझ्या मनात उत्सुकता निर्माण केली आहे. आत्ताच आपल्याला समजलेला समाचार हेच सांगतो. कर्णाच्या अहंकाराचे नाते क्षत्रिय कुळाशी आहे, तुझ्यासारख्या सुताच्या कुळाशी नाही.
मला याचीच भीती वाटत असते नाथ. जेव्हा जेव्हा कोणी कर्णाकडे पाहून कुजबुजतात तेव्हा तेव्हा मला वाटतं यांना यांना कर्णाच्या जन्माचं रहस्य तर समजलं नाही ना. नाथ, जर का उद्या कर्णाला कळलं की तो सूतपुत्र नसून कुठल्या तरी उच्च कुळातला आहे तर काय होईल? तो तो आपल्याशी असलेले संबंध सगळे सगळे नाते सोडून निघून तर नाही ना जाणार?
मालिनी, तुटलेले संबंध, तुटलेली नाती कशी जोडता येतात ग? विखुरलेले मोती एका माळेत गोवता येतात. इतस्ततः पसरलेली फुले एका हारात ओवता येतात. पण नाती, संबंध.
कुठला नातेसंबंध तू पुन्हा जोडू पाहत आहेस कुंती?
दोन दिवसांनी माझ्या ज्येष्ठ पुत्राचा जन्मदिवस आहे.
युधिष्ठिर?
अहा, युधिष्ठिरचा ज्येष्ठ भ्राता, ज्येष्ठ पांडव, पहिला पांडव.
कुंती, तुला त्याची जन्मतिथी लक्षात आहे?
त्याच्या जन्मापासून वियोगापर्यंतचा क्षणोक्षण माझ्या लक्षात आहे. इतकी वर्षे झाली, परंतु तो पुन्हा समोर नाही आला.
तो तुझ्या समोर आला असता तरी तू काय करू शकणार होतीस कुंती?
मी
न तू त्याला कवटाळू शकतेस, न तू त्याच्यावर मायेची पखरण करू शकतेस, कारण कारण तो तुझा कुणीही लागत नाही आणि तू सुद्धा त्याची कुणी नाही.
खोटे आहे, धादांत खोटे. मी त्याची आई आहे आणि तो माझा ज्येष्ठ पुत्र आहे. मी ओरडून सांगेन सर्वांना की तो ज्येष्ठ पांडव आहे, कौंतेय आहे.
आलं ना तुझ्या लक्षात कुंती, तू असं काहीही करू शकत नाहीस. कौंतेयाच्या आठवणी आपल्या हृदयात खोलवर गाडून टाकण्यातच तुझं हित आहे कुंती. अन्यथा हस्तिनापूरच्या गढूळ वातावरणात तू वादांत निर्माण करशील आणि पाच पांडवांच्या भविष्याला आकार मिळणार नाही.
म्हणूनच सांगते कुंती, तुटलेली नाती, तुटलेले संबंध ओवण्याचा आणि गोवण्याचा प्रयत्नही करू नकोस.
दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. कुठे होतास इतका वेळ?
आई,
सेनानी दीर्घभाऊंनी तुझा अपमान केला तर तू इतका बिथरलास? अरे या जगाची ओळख अजून तुझी व्हायची आहे आणि जेव्हा होईल ना तेव्हा तुला कळेल तुझ्या आईनं आणि ताताने असे कित्येक अपमान आवंड्यासोबत गिळून टाकलेत.
मला क्षमा करा.
क्षमा? मला तर तुला दोन चार धपाटे द्यावेसे वाटतायत.
मग घाल दोन चार, काय तुला हवे इतके धपाटे घाल, पण माझ्यावर रागवू नकोस.
बाळा, अरे तू समोर नसलास की जीव कासावीस होतो रे. जेव्हा तुझा अपमान होतो तेव्हा मला आणि तुझ्या तातांना आमचाच अपमान झाल्यासारखा वाटतं. आम्हाला अपमानित जीवन जगायची आता सवयच झाली.
तात, पण मला अपमानित जगणं जगायचं नाही आई. यापुढे माझा अपमान करण्याची, मला हिणवण्याची संधी मी कोणालाही देणार नाही. सत्यप्रसाद बाबा मला शस्त्र चालवण्याचं शिक्षण देत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी एक अजोड योद्धा होणार.